Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. कळवण तालुक्यातील वाडी बुद्रुक इथं 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जीप प्राथमिक शाळेकडून सर्वप्रथम प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. त्यानंतर शाळेचं ध्वजारोहण माजी सैनिक हिरामन तुळशीराम निकम यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण माजी सैनिक अमोल शिवाजी निर्भवने यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सेवानिवृत्त सैनिकांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर सेवानिवृत्त सैनिक हिरामन निकम व अमोल निर्भवने यांनी विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस भेट दिली. तसंच कळवणचे जिवलग मित्रमंडळतर्फे विद्यार्थ्यांना शालेय वस्तू भेट दिल्यानंतर साई क्रिकेट क्लब हिंगळवाडीतर्फे व्हॉलीबॉल व नेट भेट देण्यात आली. तर सावंत यांनी मुलांना खाऊ वाटप केला. यावेळी सरपंच श्रीमती दुर्गा ज्ञानदेव पवार, उपसरपंच रामराव मोतीराम पगार, माजी सरपंच विलास चौरे, उपसरपंच रामदास पगार, प्राध्यापक विजय पगार सर, शिवासेठ निकम, शशिकांत निकम, लक्ष्मण निर्भवने, विश्वास निकम, संजय गायकवाड, प्रताप निकम, प्रहारचे तालुकाध्यक्ष सुभाष पगार, माजी सैनिक नवीन निर्भवने, माजी सैनिक महेंद्र निकम, विलास आहेर, दीपक आहेर, दादा मगर, राकेश निकम, माजी उपसरपंच विलास पगार, बाबाजी मगर, मुख्याध्यापिका सारिका काकडे मॅडम, शिक्षक देविदास कोकणी सर, अरुण निकम, राकेश बोरसे, अंगणवाडी सेविका वैशाली पगार, कल्पना कोळसे, आशा वर्कर इंदुबाई बागुल, ग्रामपंचायत सचिव हेमंत पगार, संजय पगार, दिगंबर बच्चाव, सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वृंद, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.